नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षयराजे ताटे. आज आपण कुंजखेडा या मतदारसंघामध्ये आलेलो आहे. कुंजखेडा मतदारसंघामध्ये ह्यावेळी अ, भाजपकडनं उमेदवार असलेले कल्पना धनसिंग बेडवाल राजपूत अ, यांचे पती माजी समाज कल्याण समितीवर जिल्हा परिषद सब- अ, परिषद असलेले अ, धनराज बेडवाल सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांचा कार्यकाळ कसा होता, मागच्या स- अ, पंचवार्षिकचा समितीवर कसा पद्धतीने कार्य झालेलं आहे. त्याचसोबत आपल्यासोबत सोबत अ, सरपंच असलेले अ, धडाडीचे अ, कार्यकर्ते अ, Muktar Shah भैया आपल्यासोबत आहेत, भिकन शाह अ, यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की त्यांचा सरपंच पदाचा कार्यकाळ कसा होता आणि येणाऱ्या काळ का कार्यकाळात पंचायत समितीला स्वतः ते अ, उमेदवार आहेत, त्यांच्याकडनंही जाणून घेणार आहोत की त्यांच्या विकासाचा संकल्प काय. अ, सर्वात प्रथम आपण अ, बेडवाल सरांकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
काय सांगाल की तुम्ही परत एकदा निवडणुकीच्या रिंगणात आहात?
मी भारतीय जनता पार्टी या पक्षात प्रवेश करायला मला तीन साडेतीन महिने झालेले आहे. अगोदर मी काँग्रेस या पक्षाकडून जिल्हा परिषद लढलेलो आहे. जिल्हा परिषद लढून निवडून आलेलो आहे. मागच्या काळात निवडून आल्यानंतर मी समाज कल्याण सभापती जिल्हा परिषद संभाजीनगरला होतो. त्या काळात आणि ह्या काळात फार फरक आहे. त्यावेळेस मी काँग्रेस ह्या पक्षाकडून होतो. आता मी ह्या भारतीय जनता पार्टी पक्षाकडं प्रवेश करून त्या पक्षाकडून माझ्या मिसेसचे सो कल्पना धनसिंग बेडवाल राजपूत यांना उमेदवारी मिळालेली आहे. करिता मी परत जिल्हा परिषदच्या या रिंगणात आहे. असो, माझ्या विरोधात उबाठा गट, राष्ट्रवादी गट, काँग्रेस गट हे तीन उमेदवार आहेत. मला त्यांच्याबद्दल चुकीचं काही बोलणं नाही. मला फक्त माझे मागच्या काळातले केलेले कामं व आता पुढे भविष्यात काय करणं आहे याबद्दल मी बोलणार. मा
आता सध्या आता सध्या तुम्ही अ, निवडणुकीला सामोरे जात आहेत. पंचवार्षिक अ, जे अ, तुम्ही मागं होतात, समितीवर होतात, तर कसा अनुभव राहिला?
मागच्या जिल्हा परिषदला मी समाज कल्याण सभापती ह्या पदावर अस होतो व त्या काळात माझ्याकडं पूर्ण जिल्ह्याची जबाबदारी समाज कल्याण दलित वस्ती हा एक विभाग असतो. त्या विभागातून मी मला प्रतिवर्षाला शंभर कोटी निधी असायचा. त्या शंभर कोटी निधीतून मी जिल्ह्यात कन्नडला सगळ्यात जास्त निधी आणण्याचा प्रयत्न बी केला व प्रत्येक गावात दलित वस्ती सुधार योजनेसाठी मी पंधरा ते पंचेचाळीस पन्नास लाखापर्यंत जे राहिलेले तालुक्यातले पूर्ण दलित वस्तीचे रस्ते त्यावेळेस पूर्ण केलेले होते. दोन हजार सतराला मी समाज कल्याण सभापती झालो. सतरा, अठरा, एकोणीस तीन वर्षे राहिलो. दोन वर्ष माझ्या मित्राला म्हणजे मित्रपक्षाला सभापती पद गेलं, त्या काळातसुद्धा मी ती दोन वर्ष काम केले. पण आता ह्या चार वर्षाच्या गॅपमध्ये निवडणूक कार्यकाळ थांबल्या गेलेला होता, त्यामुळं मी तरी युतीतल्या पक् युतीत असल्यामुळं आता युतीत असल्यामुळं येणाऱ्या काळात युतीकडून असो आमदार असो खासदार आणि आम बी जे पी भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि येणाऱ्या जिल्हा परिषदला सगळे जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती हे पूर्ण बी जे पीचे बसणार असं ध्येय करून आम्ही ही निवडणूक आम्ही लढतोय.
निश्चितच आपल्यासोबत सरपंच मुख्तार भैया आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल भैया, तुम्ही आता सध्या पंचायत समितीला निवडणूक लढवता,
आनंदाची गोष्ट आहे, कारण चार पंचवार्षिकपासून ग्रामपंचायतचा चांगला अनुभव माझ्याकडे आहे आणि तो विचारधीन करून एवढ्या मोठ्या भारतीय जनता पार्टी या पक्षाने मला पंचायत समितीसाठी माझी त्यांनी स्वीकारलं मला की पंचायत समितीसाठी निश्चितच चांगलं काम करतील, या अनुषंगाने मला उमेदवारी दिली, याबद्दल खूप मोठा अभिमान वाटतो.
तुम्ही पंच म्हणजे वीस वर्षापासून सरपंच होतात, आता पंचायत समिती लढवतात.
नाही, वीस वर्षामध्ये एक पंचवार्षिक उपसरपंच होतो आणि दुसरी टर्म सरपंचाची आहे आणि एक वर्ष महिला सदस्य होते आमच्या.
अच्छा, तर आता कसा अनुभव राहिलाय तो आणि आता सध्या पंचायत समिती येऊन मध्ये आल्यानंतर काय बदल घडवणार?
ग्रामपंचायतचा अनुभव खूप चांगला राहिला, कारण सर्व गावाला सोबत घेऊन अगोदरची पहिली वर्ष पंचवार्षिक तर बिनविरोधच झाली होती आणि त्यामुळे लोकांचा प्रतिसाद नेहमी पाच वीस वर्षापर्यंत माझ्या बाजूने चांगला राहिला. आणि त्यासोबतच आता पंचायत समितीसाठी ज्यावेळेस मी फॉर्म भरला तर गावातून चांगला प्रतिसाद मिळाला, पंचक्रोशीतून पण चांगला प्रसिद्ध प्रतिसाद मिळाला. गावातून दोन उमेदवार पण होते, एक विकास बाळासाहेब अधिक आणि अनिल राघोजी शिरसाट, त्यांनी पण गावाच्या बैठक घेऊन माझ्यासाठी त्यांनी पण पाठिंबा दिला आणि गावातून उत्स्फूर्त पाठिंबा मिळा मिळाल्यामुळं आमच्या गावातून जे पंचक्रोशीतून एकदम चांगला प्रतिसाद आता मिळतोय.
पंचायत समितीकडून
निश्चितच. आता ह्या निवडणुकीला सामोरे जाताना कोणते असे प्रश्न आहेत की जे तुम्हाला पूर्ण करायचे राहिले?
माझ्या कार्यकाळात मी सभापती असताना, जिल्हा सदस्य असताना नव्याण्णव टक्के कामं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या तारखेत फक्त अंतर्गत रस्ते, गाव अंतर्गत रस्ते, गटारी ह्या ह्यासुद्धा केलेल्या होत्या, पण त्याला आता सात ते आठ वर्ष झालेले. त्यानंतर चार वर्ष निवडणूकच झाला नाही. ग्रामपंचायतला पाहिजे तसा निधी काही ग्रामपंचायतला आला नाही. माझ्या कार्यकाळात मी ज्या प्रत्येक गावाला ग्रामपंचायतला जास्तीत जास्ती निधी, गावांतर्गत रस्ते, त्याच्यानंतर ग्रामीण रस्ते हे करण्याचा फुल प्रयत्न केलेला होता आणि झालेही होते. पण या चार वर्षाच्या गॅपमध्ये थोडंसं रस्त्यात ते नादुरुस्ती झाली. परत येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पंतप्रधान सडक योजना असो, मुख्यमंत्री सडक योजना असो, जिल्हा परिषद अंतर्गत रस्ते असो, ह्या कामांना मी प्राधान्य देणार आहे.
निश्चितच. अ, पंचायत समितीमध्ये आल्यानंतर काय बदल घडवणार तुम्ही?
पंचायत समितीमध्ये आल्यावर आता पंचायत समिती म्हणजे ग्रामीण भागाची एक नाळ आहे आणि कुठलीही ग्रामपंचायत असो, कितीही सक्षम असली, तिला पंचायत समितीपासूनच जो निधी वगैरे उपलब्ध करायचा आहे, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशा या माध्यमातूनच ग्रामपंचायत पुढे जात असते. आणि ग्रामीण भागातून ज्या लोकांच्या अडीअडचणी असतात, कारण कुठलाही ठराव घेतला ग्रामपंचायतमधून तर तो पंचायत समितीमध्ये नेताना पंचायत समिती सदस्य जो त्या गोष्टीवर बारीक लक्ष देऊन जे काम करतो, तर त्यामुळं ग्रामीण भागातील लोकांना खूप मोठा त्याचा फायदा होतो. परंतु मागच्या पंचवार्षिकला थोडासा अपवाद असल्यामुळं मी यावेळेस माझी ती भावना निष्पन्न झाली, कारण मागच्या वेळेस पण मी पंचायत समिती लढलो होतो, पण काहीशा फरकानं मी माझा पराभव झाला होता. आणि आता आमच्या पूर्ण पंचक्रोशीतील लोकांनी सर्वांनीच पुढाकार देऊन मला पंचायत समिती लढवण्यासाठी सांगितली आणि त्या पंचायत समितीच्या मार्फत मी आमच्या या पंचक्रोशीला जी पंचायत समितीमार्फत मदत पाहिजे आहे ती निश्चितच मी त्यांचा पाठपुरावा करून त्यांची मदत करेल, असं मला माझा निश्चितच माझ्यावर माझा विश्वास आहे की मी त्यांच्या कुठल्याही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही.
अ, निश्चितच. मला सांगा, आता निवडून आल्यानंतर तुम्ही सर्व विकास करणारच आहे, तर जनतेला आता काय आव्हान करणार आहेत मतदानासाठी?
जनतेला कुंजखेडा सर्कल व चिकलठाण मिक्स ह्या सर्कलसाठी मी निवडून आल्यानंतर जे राहिलेले माझ्या कार्यकाळातले राहिलेले कामं ते पूर्ण करणार आहे व गोरगरिबांचे घरकुल पंचायत समितीकडून येतात, त्याला काही अडचण आल्या त्यांना मदत करणार आहे, रस्त्यासाठी मदत करणार आहे, विहीर गोठे यांच्यासाठी मदत करणार आहे. माझ्या खालचा जो उमेदवार आहे माझा Muktar Shah, भिकन शहा, कुंजखेडा पंचायत समिती गण व चिकलठाण पंचायत समिती गणातून सो सीमाबाई बाळासाहेब जाधव यांच्या ह्या मार्फत मी जिल्हा परिषद व पंचायत समिती गणातून सगळ्यांचे राहिलेले माझ्या कार्यकाळातले पूर्ण काम करणार आहे.
सध्या जनतेला काय आव्हान कराल?
आता सध्या जनतेला मी माझ्या मागच्या दोन हजार दोनला बिनविरोध सरपंच होतो मी त्या काळात. नंतर दुसऱ्यांदा परत सरपंच झालो, तिसऱ्यांदा मार्केट कमिटी डायरेक्टर झालो, चौथ्यांदा जिल्हा सदस्य आणि सभापती झालो. ह्या वीस वर्षाच्या कार्यकाळात मी फार असा मेहनत घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळात आमच्याकडं लाडकी बहीण असो, त्या लाडकी बहिणीसाठी आम्ही पैसे आमचं भारतीय जनता पार्टी असो किंवा युतीचं संघटन असो ह्यामार्फत आम्ही लाडक्या बहिणीसाठी पूर्ण शंभर टक्के मदत देण्याचं काम केलेलं आहे. राहिल्या ज्या लाडक्या बहिणीचे के वाय सी किंवा कागदोपत्री काही अडचण आहे तर आम्ही प ग्रामपंचायत पंचायत समितीमार्फत ते पूर्ण करून घेऊ येणाऱ्या काळात. व शेतकऱ्यासाठी जो आपला असो मक्का शासकीय खरेदी याच्यावर भर देऊन मक्काचा कसा चोवीसशे रुपये भाव मिळेल ह्यावरती आम्ही फोकस करणार आहे येणाऱ्या काळात. शेतकऱ्यांच्या ज्या काही अडीअडचणी त्याच्यावर आम्ही फोकस करून त्याच्यावर आम्ही मात करून त्यांचे मनोबल वाढवणार आहे.
अ, जनतेला आता काय आवाहन कराल मतदानासाठी?
जनतेला आता आम्ही कुंजखेडा पंचायत समिती गण ह्या ठिकाणी माझा उमेदवार Muktar Shah भिकन शहा यांचं बटन नंबर आहे चार व माझ्या जिल्हा परिषद वरच्या ठिकाणी माझी मिसेस सो कल्पना धनसिंग बेडवाल राजपूत यांचं बटन नंबर आहे चार व इकडे चिकलठाण पंचायत समिती गणात सो सीमाबाई बाळासाहेब जाधव यांचं बटन नंबर आहे दोन. ह्या तिन्ही ठिकाणी मी सगळ्यांना जनतेला आवाहन करतो आहे की आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या कमळ ह्या निशाणीवर बटन दाबून आम्हा तिघांना विजयी घोषित करावं व मतदान भरपूर द्यावं एवढी विनंती करतो.
अ, तुम्ही आता जाता आता जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला एवढंच आव्हान करणार आहे, कारण बऱ्याच दिवसापासून ग्रामीण भागातली जी कामं खोळंबलेली आहे पंचायत समितीमार्फत, कारण पंचायत समितीमधून गायगोटे असतील, एम आर ई जी मार्फतच्या ज्या विहिरी भेटणार होत्या त्या बरेचसे जे कामं बाकी आहे. कारण सरकारमार्फत खूप मोठ्या मोठ्या योजना येतात आणि पंचायत समितीमार्फतच त्या ग्रामपंचायतला जातात, परंतु थोडंसं मागच्या या काही वर्षामध्ये पंचायत समितीमार्फत जी लोकांना जी लोकांना जी जो त्रास होत होता तो त्रास निश्चितच कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण गोरगरीब जनता सर्व दिवसभर कामधंदे सोडून पंचायत समितीला चकरा मारतात आणि परत हिरमोस होऊन जे वापस जातात त्यावेळेस निश्चितच आम्ही पण त्यातले आहोतच. आम्ही पण एक ग्रामीण भागेत भागातले आणि शेतकऱ्याचेच मुलं आहोत, त्यामुळं आम्हालाही तो तो त्रास आजपर्यंत जो होत आला, तसेच ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच यांचासुद्धा त्यामुळं खूप मोठा अपमान होतो बऱ्याच वेळेस की काही काम सांगितलं तर होत नाही, जनता त्यांच्यावर पण रोष करते आणि गावातील जे पुढा पुढारी असतात त्यांना पण रोष निर्माण होतो, परंतु त्यात त्यांची काही चुकी नसते. आणि पंचायत समितीला जे जे काही निधी वगैरे येतो त्या निधीचा व्यवस्थित विल्हेवाट व्हावा यासाठी निश्चितच आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी जनतेला आव्हान करणार आहे, पुढच्या या अडीअडचणी दूर करण्यासाठी आम्ही कुंजखेडा गणातून पंचायत समितीसाठी मी मुख्तार भिकन शहा आम्ही भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून उमेदवारी मिळवून कमळ या निशाणीवर उभे आहोत. तसेच आमच्यासोबत आमच्या या कुंजखेडा गणा गटामधून जिल्हा परिषदसाठी कल्पनाताई धनसिंग बेडवाल या जिल्हा परिषदसाठी उभे आहेत. त्याचप्रमाणे चिकलठाण गटा गणामधून कल सीमाताई बाळासाहेब जाधव या पण कमळ या निशाणीवरच उभे आहेत. तर आम्ही तिघांचा या भारतीय जनता पार्टीने आम्हाला जी उमेदवारी दिली त्याबद्दल पहिली गोष्ट तर पार्टीचा आम्ही खूप त्यांचं ऋण व्यक्त करतो की आमच्यावर त्यांनी खूप मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि ती जबाबदारी आम्ही निश्चितच पाळणार आहोत. आणि या अनुषंगाने आम्ही जनतेला एक आव्हान करतो की कमळ या निशाणीवरच येणाऱ्या सात तारखेला मतदान करून सर्वांना तिन्ही उमेदवारांना बहुमतांनी विजयी करा अशी सर्वांना विनंती करतो.
निश्चितच आपण बघतोय अ, कुंजखेडा या गटातील आपल्यासोबत माजी अ, समाज कल्याण समितीवर असलेले जिल्हा अ, जिल्हा परिषद सदस्य धनराज सिंग बेडवाल होते आणि दुसरीकडे अ, माझ्या मागच्या वीस वर्षापासून सरपंच पदाचा अनुभव असलेले Muktar Shah आपल्यासोबत होते. त्यांचा हा अनुभव निश्चितच येणाऱ्या काळात जिल्हा परिषदमध्ये विकास करण्यासाठी कटिबद्ध असेल आणि विकास अ, कसा करायचा हे त्यांच्या अनुभवातून आपल्याला दिसलेलाच आहे. येणाऱ्या काळात पाच वर्षात ते अ, त्यांचं जे स्वप्न आहे, ध्येय आहे, अ, गटातला विकास कसा करायचा हेही सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे.